हाय मित्रांनो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या आताच्या ब्लॉगमध्ये. तर आंघोळ वगैरे केली बघा. आता तोंडाला लावायची क्रीम संपली, आणते जरा दुकानला जाऊन. अरे पैसे ठेवायचं पाकिट नाही जवळ यार माझ्या, काय सांगावं, लय बेज आहे. दहा रुपये निघलेत, आता क्रीम घेऊन येते. जायचंय मला विश्रांतवाडीला. बापरे बाप, चप्पल भिजला पावसाने. तर मित्रांनो, आता मी विश्रांतवाडीला निघालेली आहे. अजून डोकं वगैरे विचरायचं राहिलं आहे, पुन्हा जेवण करायचं आहे. अजून हातपाय चलाना झाले, जेवले नाही त्यामुळं. दुकान इथंच आहे जवळ. म्हणलं पहिलं फेअर लवली आणावं, चेहरा लय खराब झाला आहे. आणि दुकानाला जायचं आहे, जरा जीन्सवरचा स्टॉप घ्यायचा आहे आणि मग नंतर जायचं आहे इंटरव्ह्यूसाठी. जॉईनिंग झाली तर गावी जायचं कॅन्सल करणार आहे, कारण इकडं पेमेंट चांगलं आहे. नाही झाली तर मग जाणार आहे गावी. चलाही नाही गुडघ्यानं, काय सांगा. हाय, तर निघाले बघा इंटरव्ह्यूसाठी विश्रांतवाडी आणि तिथून देव आळंदीत जाणार आहे. आळंदीत गेल्या गेल्या मी व्हिडिओ टाकणार आहे. तरी माझ्या भावा आणि बहिणींना विनंती आहे की कुणाला यायचं असेल तर त्या टायमिंगमध्ये मी लगेच रील्स अपलोड करते. तुमची माझ्या आळंदीत भेट होईल. खूप उशीर झाला आहे ते, म्हणजे न्यू घागरा घेतला आहे, त्यामुळं रील्स बनवत बसले आणि उशीर झाला. म्हणलं जॉबला लागलं तर रील्स बनवायला पण वेळ भेटायचा नाही आणि भेटणं पण झाला आहे. वेळातला वेळ काढून रील्स बनवते. बाळूमामाची कृपा आता माझ्यावर, जॉब भेटला तर चांगली गोष्ट आहे. आणि देवाचीच कृपा होती मग त्या दिवशी ॲक्सिडेंटमधून वाचले मी. खरं सांगाय म्हणजे माणूस देवावर भरोसा ठेवत नाही, पण कधी काळी परमेश्वरच आपले संकट सोडवत असतो. खरं सांगू का मित्रांनो, मी कुठला उपवास करत नाही, देवधर्म करत नाही. आज ज्ञानेश्वर महाराजाचं दर्शन करणार आहे. इथून पुढं काही जीवनात चुका झालेल्या असतील, गेलेल्या असतील, ते सोडून फक्त आत्मविश्वास देवावर ठेवायचा आणि परमेश्वराची सेवा करत राहायचं आणि इमानदारीनं प्रामाणिकपणे कष्ट करायचं, एवढीच अपेक्षा करील परमेश्वराकडं. कारण दोन मुलं आहेत आपल्याला, देवानं भरभरून बळ द्यावं हीच देवाकडं मी प्रार्थना करेन. मला काही नको आहे, मला प्रॉपर्टी नको आहे, धनदौलत नको आहे, काही नको आहे. मला फक्त रोजची रोजी रोटी आणि माझी मुलं चांगले सुखात राहावे हीच अपेक्षा करीन. माझा परिवार सुखात राहावा, कारण मी पण चुकीच्या गोष्टी करून चुकले आयुष्यामध्ये. माझ्याकडून पण भरपूर काही चुका झाल्यात आणि त्यातून पोळाले आणि आता बाहेर निघाले मी सगळ्या गोष्टीतनं. तर त्याच्यामुळं मला आता इथून पुढं सुधारायचे, मला चांगलं राहायचं आहे. ठीक आहे, सोशल मीडियावरती आहे, पण एक इज्जत म्हणजे एक चांगल्यापणानं सोशल मीडियावर तुम्हाला मी ती बघायला भेटेल, तुम्हाला चुकीचं काहीच बघायला भेटणार नाही. ठीक आहे, डान्स वगैरे करल, तो माझा शौक आहे म्हणून, पण वाईट गोष्टीच्या बाहेर पडले मी आता. नवऱ्याची साथ नसली तरी काही हरकत नाही, त्याची साथ आहे असं समजून स्ट्रॉंग बनून मी आता इथून पुढं जीवन जगणार. आणि कुणाची मला हेल्प पण नाही पाहिजे. कुणी गाडीवर बस म्हणलं, सोडतो म्हणलं तरी सोडणार नाही, कारण त्या दिवशीच माझा तो मुलगा जीव घेत होता. त्याच्या गाडीवर नसते गेले मग त्याच्या मनात काही नव्हतं, मला बहीण मानत होता तो, पण त्याला गाडी चालवता आली नाही, त्यानं गाडी ठोकली नेऊन. बरं तर बरं, नाही तर एखादं हे असतं ना, काय म्हणतात त्याला, चालू गाडी असती ना तीच, तेच फोर व्हीलर, तर मी आज ह्या जगात नसते. म्हणून म्हणते बाबा देवानं वाचवलं. जय बाळूमामा, जय खंडेराया. तुमच्या सगळ्यांची कृपा माझ्यावर होती बाबा, मी वाचले तेवढ्या ॲक्सिडेंटमधून. तरी बी व्यवस्थित चालता येत नाही, चालायले तसंच लय प्रयत्न करायले चालायचा, कारण आपल्याला थांबायचं नाही, कष्ट करायचे. आणि कष्टासाठी फक्त शरीर चांगलं पाहिजे, प्रॉपर्टीची पैशाची गरज लागत नाही. हाय, मी आता कपड्याच्या दुकानात आलेले आहे. म्हणजे आळंदीला जायचे, कपडे पण एवढे व्यवस्थित नव्हते, त्यामुळं म्हणलं एखादा स्टॉप बघावं जीन्स. तर बघू शकता मी दुकानात आलेले आहे आता. इथून आता अकरा वाजलेत, विश्रांतवाडीहून आळंदी गाठायची. आणि हो दादा, तुम्हाला नक्कीच भेटेल मी, कारण अजून जायला वेळ आहे. तिथं गेल्या गेल्या मी व्हिडिओ अपलोड करीन, तुम्ही तिथं नक्की भेटायला या मला. मित्रांनो हाय, आता मी शर्ट घेतलाय बघा, हे बघू शकता कसं वाटत आहे, मस्त वाटत आहे ना. तिथंच व्हिडिओ काढणार होते पण गडबड होती त्यामुळे काढला नाही. तर आता मी निघाले आळंदीला, तर थोडा इंटरव्ह्यू झाल्यावर मी जाणार आहे. तर तिथं पोहोचल्या पोहोचल्या नक्की व्हिडिओ टाकीन. आणि आता हा व्हिडिओ काही जास्त नाही बनवणार, लय झालं पाच मिनिटाचा आहे, कारण वेळ नाही आहे माझ्याकडं बनवायला. मला इंटरव्ह्यू देऊन पुढं जायचे, म्हणजे पाऊस पण येत आहे, बघू शकता इकडं दिसणार झालं आहे, सगळं ओलं झालं आहे आणि मला पण भिजायची वेळ आहे का काय असं वाटतंय. आज बैलपोळा आहे आणि उद्या परवा दोन तीन दिवसांनी गणपती पण आहे, त्यामुळे पाऊस येत आहे. तर मला वाटतंय भिजवणार आहे पाऊस लई, त्याच्यामुळं तरी पण असो. आज सुट्टी आहे, जॉबवर जॉईनिंग झाली तर ज्ञानेश्वर महाराजाच्या आशीर्वादाने चांग चांगला पेमेंट वगैरे आहे, तिथं झाली जॉईनिंग तर बरीच चांगली गोष्ट आहे. आणि म्हणलं आज आळंदीमध्ये काही ब्लॉग बनवावा, व्हिडिओ बनवावा आणि ज्ञानेश्वर महाराजाचं दर्शन घ्यावं, कोणी फॅन लोक येणार असतील तर त्यांना पण भेटावं. तर मित्रांनो नक्की भेटायला या. आता मी हा व्हिडिओ इथं संपवते. आणि हा शर्ट कसा दिसत आहे, जीन्स टॉप, नक्की सांगा, बघू शकताय. हे बघा, पंपावर उभारले, पाऊस येतोय म्हणून.